देशभरात गेल्या 10 दिवसांपासून उत्साह, भक्ती आणि श्रद्धेने साजरा झालेल्या गणेशोत्सवाचा आज समारोप होतोय. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप देण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रातील mumbai, पुणे, नागपूर, नाशिक आणि संभाजीनगरसह अनेक शहरांमध्ये आज सकाळपासूनच विसर्जन मिरवणुकांना सुरुवात झाली आहे. विशेषतः मुंबईत लालबागचा राजा, चिंचपोकळीचा चिंतामणी आणि मुंबईचा राजा या मानाच्या मंडळांच्या भव्य मिरवणुका आज दिवसभर काढण्यात येणार आहेत. ढोलताशांचा गजर, भजन कीर्तनांचा सुरेल माहोल आणि महाआरतीच्या गजरात बाप्पाच्या निरोप यात्रेला सुरुवात झाली आहे. गणेश विसर्जनासाठी प्रशासनाने देखील व्यापक तयारी केली आहे. मुंबईतील गिरगाव चौपाटी, जुहू चौपाटी आणि शहरभर उभारण्यात आलेल्या कृत्रिम तलावांमध्ये विसर्जनाची व्यवस्था करण्यात आली आहे. सुरक्षेच्या दृष्टीने पोलीस आणि पालिका प्रशासन पूर्णपणे सज्ज असून प्रमुख मार्गावर व घाटांवर हजारो पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. भक्तांमध्ये बाप्पाच्या निरोपाची भावुकता असली तरी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या या गजरात श्रद्धाळू आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देत आहेत.